आणि आता बातमी आहे नागपुरातून. नागपूरमध्ये शिवसेनेनं आंदोलन केलंय. संतोष देशमुख हत्येचा निषेध करण्यात आलाय, तर आरोपींना फाशी देण्याची मागणी करण्यात येते. बीडच्या मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील सर्व नराधम आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी करत आंदोलन करण्यात आलेलं आहे. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून आंदोलन करत फाशीची मागणी करण्यात आलेली आहे. नागपूर चितारओळी परिसरात महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर हे आंदोलन करण्यात येत आहे.
आज तुमच्या आमच्यासारखे लोक जे प- समाजामध्ये वावरतात, एखाद्या ठिकाणी अशा जर घ- काही घटना घडत असेल त्याचा विरोध करण्यासाठी समोर जाण्यासाठी आता भीती वाटेल किंवा एखाद्या व्यक्तीच्या गुंड प्रवृत्तीच्या असेल ना त्याचा विरोध केला तर अशा प्रकारच्या घटना घडतात. आणि मग समाजाला जर तुम्हाला मजबूती द्यायची असेल, समाजाला धैर्य द्यायचे असेल की अशा प्रकारचे कृत्य केल्यानंतर त्याचा परिणाम काय होतो, तर अशा सर्व नराधमांना जे सगळे यामध्ये लिप्त आहे त्या सगळ्या लोकांना फाशी दिली पाहिजे. आणि फाशी दिल्यानंतर हे उदाहरण प- प्रस्तुत झालं पाहिजे की अशा प्रकारचे जर एखाद्या परिवाराला कोणी संपवत असेल तर त्यांना सुद्धा या पृथ्वीतलावर राहण्याचा अधिकार नाही आहे.